नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पीक कर्ज दोन हजार तेवीस चोवीससाठी एक महत्त्वाची अशी एक अपडेट आली आहे की पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आली आहे आणि जे काही कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि नवीन कर्जसुद्धा मिळणार आहे ते केव्हा आणि कधी मिळणार आहे तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर जी आरसुद्धा आलेला आहे याबाबत, तर तो जी आरमध्ये कोणती माहिती दिलेली आहे तर तो जी आर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांच्या जे काही दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्ज वसुली आणि स्थगिती देण्यात येईल आणि कर्जमाफीसुद्धा देण्यात येईल, नवीन कर्जसुद्धा भेटतील. तर व्हिडिओ बघा नक्की. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यांमधील एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती देण्याबाबत शासन निर्णयचा जी आर आलेला आहे. तर हा जी आर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासनाचा आहे आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे. तर याच्यामध्ये खाली कोणती कोणती माहिती देण्यात आली आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की नैसर्गिक आपत्ती घटनेमुळे बाधित होणाऱ्या अपघातग्रस्त तातडीने मदत देणे शक्य आहे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली सदर मंत्रिमंडळ उपसमितीत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णय सन दोन हजार अठराच्या दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उभ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरता तातडीने उपाययोजना सुचवण्याचे संनियंत्रण ठेवण्यासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे ते दाखवण्यात आलेले आहे. तर येथे आपण सर्वात महत्त्वाचं शासनचं परिपत्रक जे आहे ते येथे बघणार आहोत. तर येथे दाखवलेले आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम महसूल वन विभाग मदत व पुनर्वसन यांच्या मार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्या व्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधी सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी झाले आहे अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात करून दुष्काळी भागात उपाययोजना सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. तर अशा प्रकारे येथे दाखवलेले आहे. तर या परिपत्रकाचे सूचित करण्यात येते की संदर्भ वाचा जे काही दाखवलेले आहे ते संदर्भामध्ये दाखवलेले आहे की जे काही चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे या तसेच येथे दाखवल्याप्रमाणे दहा अकराच्या शासन निर्णयाने एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप हंगामातील दोन हजार तेवीस शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगत स्थगिती देण्याबाबत व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देत येण्यात आहे. तर त्या अनुषंगाने व्यापारी बँकांना, सार्वजनिक व खाजगी बँकांना, प्रादेशिक ग्रामीण बँका व लघुवित्त बँकांना, महाराष्ट्र राज्य सरकार बँक लिमिटेड व संबंधित जिल्ह्यावरती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. तर येथे दाखवले आहे की तीन नंबरचे जे काही पॉईंट आहे, खरीप दोन हजार तेवीस पीक कर्जाच्या परतफेडीसाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरील प्रमाणे बाधित तालुक्यांमध्ये जे काही शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाचे परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांना लेखी संमती घेऊन दोन हजार खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सतरा दहा दोन हजार अठराच्या रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तर असे येथे दाखवण्यात आलेले आहे. तर खाली सुद्धा दाखवण्यात आलेले आहे की खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामाकरिता दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या बँकांना त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, संबंधित जिल्हावरती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. तर येथे अजून एक दाखवलेले आहे की खरीप दोन हजार तेवीस पीक कर्जाच्या पुनर्गठन कारवाई बँकांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करावे. अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी सर्वात महत्त्वाचे येथे दाखवलेले आहे की पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकारी आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँकर समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी. तर अशा प्रकारे हा जी आर येथे आलेला आहे. तर येथे बघू शकता तुम्ही हा जी आर आलेला आहे. तर तर अशा प्रकारे जे काही कर्ज पुनर्गठन असेल, कर्जाची वसुलीला स्थगिती देण्याबाबत महत्त्वाचा असा जी आर आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि खूप साऱ्या योजनाबद्दल व्हिडिओ बनवलेले आहे. लेक लाडकी योजनेचा अर्ज सुरू झालेला आहे, तर ते अर्ज कुठे करायचे, कसे करायचे त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.